नमस्कार मंडळी, योजना संदूक चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण समजून घेणार आहोत लेक लाडकी या योजनेसंदर्भात. आपल्याला माहितीच आहे की लेक लाडकी योजना तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन आदेशानुसार सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या संदर्भात अनेक व्हिडिओज आपण पाहिले असेल, अनेक माहिती तुम्ही वाचली असेल, परंतु ते व्हिडिओज आणि माहिती अपूर्ण असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळेच आपण आज या योजनेच्या संदर्भातलं परिपूर्ण माहिती असलेला व्हिडिओज तयार करत आहोत. लेक लाडकी योजना ही प्रामुख्याने माझी कन्या भाग्यश्री योजनेचं पुढचा टप्पा आहे, ज्याच्यामध्ये मुलीचा जन्मदर वाढवणं, मुलीच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन देणं आणि त्याचसोबत मुलींचं सक्षमीकरण करणं या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या योजनेमध्ये जर पाहायला गेलं तर माझी कन्या भाग्यश्री योजनेसारख्याच काही अटी आहेत ज्या आपल्याला पुढे तुम्हाला अटीमध्ये दिसून येतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या योजनेसाठीची पात्रता काय, तर या योजनेसाठीची प्रमुख पात्रता आहे ती म्हणजे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक असतील आणि त्यांच्या घरामध्ये मुलगी अपत्य जर एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला आले असेल तरच या योजनेचा त्यांना या लाभ मिळणार आहे. त्यामुळे सरसकट सर्वांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे का, तर बिलकुल नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी असणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लाभ कसा मिळणार आहे, तर या योजनेचा लाभ जो आहे त्याच्यामध्ये पहिला जो हप्ता आहे तो तात्काळ मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पाच हजार रुपये मिळतील. दुसरा हप्ता जो आहे ज्याच्यामध्ये मुलगी पहिली इयत्तेमध्ये शिकत असेल त्यावेळी मिळणार आहे. तिसरा हप्ता जो आहे मुलगी सहावी इयत्तेमध्ये शिकत असेल त्यावेळी मिळणार आहे. चौथी चौथा जो हप्ता आहे ज्याच्यामध्ये मुलगी अकरावीमध्ये शिकणार आहे तर त्यावेळी तिला चौथा हप्ता मिळणार आहे. आणि पाचवा जो हप्ता आहे ज्याला अंतिम हप्ता जो आपण म्हणू शकतो अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये मिळणारी रक्कम काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पहिला हप्ता पाच हजार रुपये, दुसरा हप्ता सहा हजार रुपये, तिसरा हप्ता सात हजार रुपये, चौथा हप्ता आठ हजार रुपये आणि पाचवा हप्ता पंच्याहत्तर हजार रुपये, असे एकूण एक लाख एक हजार रुपये वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत मिळणार आहेत. त्यामुळे सरसकट पहिल्याच वर्षी तुम्हाला एक लाख एक हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे तर, तर असं नाही आहे, तर हा टप्प्याटप्प्याने मिळणारा लाभ आहे. त्यामुळे लक्षात असलं पाहिजे की आपल्याला या योजनेचा लाभ टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. या योजनेसाठीचे जर तुम्ही प्रमुख अटी बघितल्या तर लक्षात येईल की पहिली मुलगी जर झाली असेल एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर तर तुम्हाला तिसरा हप्ता ज्यावेळी घ्यायचा आहे म्हणजे सात हजार रुपयाचा जो ज्यावेळी हप्ता घ्यायचा, मुलगी ज्यावेळी सहावीला जाणार आहे त्यावेळी हप्ता घ्यायचा असेल तर तुम्हाला माता किंवा पा-, वडिलांना म्हणजे आई किंवा वडिलांना कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्याचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. ही प-, पहिली गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जर मुलगी हे दुसरं अपत्य असेल आणि तिला जर दुसरा हप्ता घ्यायचा असेल, म्हणजे मुलगी ज्यावेळी पहिलीला जाणार आहे किंवा पहिलीचं शिक्षण करत असेल त्यावेळी मात्र तुम्हाला कुटुंब नियोजनाचे शस्त्रक्रिया केल्याचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. त्यामुळे या प्रमुख अटी तुम्हाला, अ, दुर्लक्षित करून चालणार नाही. इतर काही अटी सुद्धा याच्यामध्ये दिसून येतील, त्या म्हणजे ही योजना फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्यातील लोकांसाठीच मर्यादित आहे, त्यामुळे ते एक लक्षात असलं पाहिजे, ते एक, अ, अ, लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये की उत्पन्नाची जी अट आहे त्याच्यामध्ये कुटुंबाचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. इकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड असणारच आहे, त्याचसोबत, अ, एक लाखाच्या आतील उत्पन्नाची अट सुद्धा तुम्हाला तिथं पा-, पाहावयाला मिळ-, मिळणार आहे. त्यामुळे या योजनेमध्ये अनेक गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात, काही हिडन स्वरूपामध्ये तुम्हाला दिसून येतील. त्याच्यातली ही प्रमुख हिडन गोष्ट होती की पहिला हप्ता घेत, सॉरी, अ, यामध्ये तुम्हाला दिसून येईल अनेक गोष्टी हिडन आहेत, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी लपलेल्या दिसून येतील, ज्याच्यामध्ये मुलगी जर पहिली मु-, अपत्य असेल तर तिला तिसरा हप्ता घेताना कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे आणि मुलगी जर दुसरा अपत्य असेल तर दुसरा हप्ता घेतानाच कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र आई किंवा वडिलांना देणं, अ, गरजेचं आहे. त्यामुळे ते एक लक्षात घेतलं पाहिजे. या योजनेचा लाभ मिळवून घेण्यासाठी आपल्याला कोणती कागदपत्र लागणार आहेत ते आपण प-, पाहूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे लाभार्थीचा जन्माचा दाखला, म्हणजेच मुलीच्या जन्माचा दाखला तुम्हाला तिथे द्यावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, पालकांचा उत्पन्नाचा दाखला, ते सुद्धा एक लाख रुपयाच्या आतमध्ये, हा दाखला तुम्ही तहसीलदारांच्या माध्यमातून घेऊ शकता. तिसरं जे आहे लाभार्थीचा आधार कार्ड. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये एक अट शिथिल करण्यात आलेली आहे, ती म्हणजे लाभार्थीचा पहिला हप्ता घेत असताना तिला आधार कार्ड देण्याची अट शिथिल करण्यात आलेली आहे, परंतु दुसरा किंवा त्याच्या पुढील जे हप्ते घेत असताना लाभार्थीला त्याचा आधार कार्ड देणं गरजेचं आहे. चौथं म्हणजे पालकांचं आधार कार्ड, म्हणजेच आई आणि वडील यांचा आधार कार्ड देणं तिथे बंधनकारक आहे. त्यानंतर रेशन कार्ड, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड तिथं पालकांना जोडावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बँक पासबुक, ही संपूर्ण ग-, कागदपत्र तुम्हाला अर्जासोबत द्यावे लागणार आहेत. याच्या व्यतिरिक्त ज्यावेळी पुढच्या टप्प्याचे हप-, अ, पुढच्या टप्प्याचे लाभ घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या टप्प्याचा लाभ घेत असताना जर दुसरी मुलगी असेल आणि दुसऱ्या टप्प्याचा लाभ घेत असेल तर कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागणार आहे. त्यामुळे हे एक लक्षात घेतलं पाहिजे. जर पहिली मुलगी अपत्य असेल तर तिसरा लाभ घेताना, तिसरा हप्त्याचा लाभ घेताना असताना कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र पालकांचं आवश्यक असणार आहे.
त्याचसोबत शिक्षणाच्या संदर्भातलं टप्प्याटप्प्यानुसार शिक्षणाच्या संबंधात जी कागदपत्र लागणार आहेत त्याच्यामध्ये ती शिक्षण पूर्ण करत आहे याच्या संदर्भातलं शाळेचं बोनाफाईड प्रमाणपत्र त्या लाभार्थीचं तुम्हाला त्यांना द्यावं लागणार आहे. चौ त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी अंतिम टप्प्यातील लाभ घ्यायचा असेल म्हणजेच पंच्याहत्तर हजार रुपयाचा लाभ घ्याय घ्यायचा असेल त्यावेळी तिचं अठरा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे आणि त्याचसोबत तिचं मतदान कार्ड, मतदान ओळखपत्र तिने सादर करणं गरजेचं आहे. आणि सर्वात शेवटची म्हणजे महत्त्वाची त्याच्यामध्ये कागदपत्र असणार आहे की अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती अविवाहित असल्याचं प्रमाणपत्र, स्वयंघोषणा प्रमाणपत्र तुम्हाला त्यांना द्यावं लागणार आहे. त्यामुळे लक्षात घेतलं पाहिजे की टप्प्याटप्प्यानुसार टप्प्याटप्प्याला कागदपत्र तुम्हाला सादर करायची आहेत आणि ते सादर करता करत असताना तुम्हाला टप्प्याटप्प्याला त्याचा अर्ज सुद्धा करावा लागणार आहे. त्यामुळे आपल्याला पहिला अर्ज घेतला, पहिला हप्ता घेतला असेल तर तो आपल्याला कायमस्वरूपी पैसे मिळत राहतील किंवा कायमस्वरूपी आपल्याला लाभ मिळत राहील, तर तसं नाहीये, टप्प्याटप्प्याने तुम्हाला अर्ज करणं गरजेचं असणार आहे. या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा, तर या योजनेसाठीचा अर्ज तुम्हाला तुमच्या नजीकच्या अंगणवाडी केंद्रामध्ये करता येईल किंवा एकात्मिक बाल विकास प्रकल्प अर्थात I C D एसच्या कार्यालयामध्ये करता येईल. त्यामुळे तुमच्या नजीकच्या अंगणवाडीशी याच्यासाठीची संपर्क करणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळी तुम्ही अर्ज जमा करता तर त्याच्यानंतर काही त्याच्यामध्ये त्रुटी आढळल्या किंवा काही कागदपत्रांची कमतरता असेल तर या संदर्भातलं तुम्हाला का काही कालावधीमध्ये तुम्हाला पत्र दिलं जातं आणि त्याच्यामध्ये तीस दिवसाच्या आत पूर्तता करण्यासाठी संदर्भातली त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जातं. परंतु तीस दिवसामध्ये जर तुम्हाला ते शक्य झालं नाही तर अधिकचा दहा दिवसाचा वेळ तुम्हाला याच्यामध्ये दिला जातो. म्हणजे एकूण चाळीस दिवस जर कागदपत्र अपूर्ण असतील किंवा त्याच्यामध्ये काही कमतरता असतील काही किंवा त्रुटी असतील तर एकूण चाळीस दिवसाचा वेळ सुद्धा तुम्हाला अधिकचा दिलेला गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला माहितीच आहे की इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये आपण म्हटलंच होतं की या योजना संदूक यूट्यूब चॅनलचं काय एक वैशिष्ट्य असणार आहे, तर ते वैशिष्ट्य म्हणजे या योजनेसंदर्भातलं अर्ज आणि त्याच्यासाठीचे जो जी आर आहे, सपोर्टिंग का कागदपत्र ज्याला आपण म्हणता येऊ शकतं, तर ते आपल्याला बघायला मिळतील आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या योजनेचा जो अर्ज आहे तो तुम्हाला त्याची लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो अर्ज डाउनलोड करू शकता, त्याची प्रिंट आउट काढू शकता आणि ती प्रिंट आउट काढून तुम्ही तुमच्या नजीकच्या अंगणवाडी सेविकाला किंवा एकात्मिक बाल विकास प्रकल्प जो कार्यालय आहे त्याच्यामध्ये या योजनेचा फॉर्म जमा करू शकता. या व्यतिरिक्त तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जो शासन आदेश आहे, ज्याच्यामध्ये लेक लाडकी योजना आणि त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे त्या संदर्भातलं जी आर सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही या योजनेच्या संदर्भातली अधिकची माहिती, योग्य माहिती तुम्ही घेऊ शकता आणि जास्तीत जास्त याचा वा, वा, वापर करून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवू शकता. योजना संदूक टीम तुम्हाला आव्हान सुद्धा करते की जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा आम्हाला मदत करा. त्याचसोबत तुम्हाला काही या संदर्भातलं विचारायचं असेल, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. त्या शंकेचं निरसन करण्याचं काम योजना संदूक टीम करेल. योजना संदूक टीम तुम्हाला हेही आवाहन करतं की योजना संदूक चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, लोकांसोबत शेअर करा आणि जास्तीत जास्त योग्य लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.